आपल्या मराठी भाषेत आईस्क्रीमला दुग्ध शर्करायुक्त घनगोल गट्टू म्हणतात.
आपल्या मराठी भाषेत खिडकीला गवाक्ष असे म्हणतात.
आपल्या मराठी भाषेत पंक्चरला बहिर्गमन असे म्हणतात.
कॅमेराला आपल्या मराठी भाषेत छाईक म्हणतात.
आपल्या मराठी भाषेत फ्रीजला
कसलं कपाट म्हणतात? शीत कपाट.
शीतकपाट.
आपल्या मराठीमध्ये डिटर्जंटला प्रक्षालक असे म्हणतात. आपल्या मराठी भाषेत बॅटरीला विजेरी असे म्हणतात.
छान.
आपल्या मराठीमध्ये हेल्मेट या शब्दाला शिरस्त्राण असे म्हणतात.
Very good.
आपल्या मराठी भाषेत ब्लॅक आणि व्हाईटला कृष्णधवल म्हणतात.
Very good.
आपल्या मराठीमध्ये लिफ्टला उद्वाहक म्हणतात.
उद्वाहक.
ला आपल्या मराठी भाषेत आसोशी म्हणतात.
आपल्या मराठी भाषेत रेल्वे ट्रॅकला अग्निरथ लोहपट्टिका असे म्हणतात.
Very good.
आपल्या मराठी भाषेत ट्रेनच्या सिग्नलला अग्निरथ गमनागमन भयसूचक रक्तहरित
ताम्रपट्टिका असे Very good, excellent.
म्हणतात.
Marathi दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.